नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. स्वातंत्र्यवीर सावरकर अंदमानात असतानाच पहिल्या महायुद्धाला सुरुवात झाली होती. एकोणीसशे सात साली सावरकर जेव्हा इंग्लंडमध्ये होते तेव्हा त्यांनी तलवार नावाच्या मासिकात एक अग्रलेख लिहिला होता. त्या लेखात त्यांनी असं म्हटलेलं होतं, आगामी काळामध्ये महायुद्धाला सुरुवात होईल तेव्हा आपल्या भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न देखील सुटेल. अशी संधी शतकातून एकदाच येते, त्यामुळे ही संधी दवडून आपल्याला चालणार नाही. आपल्याला आत्तापासूनच कामाला लागलं पाहिजे. थोड्याच वर्षात सावरकरांची ही शक्यता खरी ठरली, त्याचा त्यांना आनंद होता. आणि दुसरीकडं देशाच्या स्वातंत्र्याचा प्रश्न सुटत असताना आपण कारागृहामध्ये खितपत पडलोय याचं दुःख सावरकरांना होतं. त्याचवेळी सावरकरांना समजलं की तुर्कस्तानच्या बाजूनं जर्म तुर्कस्तान जर्मनीच्या बाजूने युद्धात उतरणार आहे. अशा वेळी जर्मनीचा विजय झाला तर तुर्कस्तानचा खलिफा बलिष्ठ होणार. तो इराण आणि अफगाणिस्तान मार्गे हिंदुस्थानात आला तर काय होणार? उत्तर खूप सोपं होतं. खलिफाचा धार्मिक पगडा असलेले इथले मुसलमान त्या त्याचं स्वागत करणार. हा धोका हिंदुस्थानाला परवडण्यासारखा नव्हता. हे हिंदुस्थानच्या दृष्टीने योग्य नव्हतं. म्हणून सावरकरांनी कारागृहाच्या अधीक्षकांना सरकारला आवेदनपत्र पाठवण्यासाठी विनंती केली. त्याप्रमाणे त्यांनी चौदा सप्टेंबर एकोणीसशे तेरा रोजी ब्रिटिश सरकारला आवेदनपत्र पाठवलं. ते मी आपल्याला वाचून दाखवतो. जगाला हादरवून सोडणाऱ्या महायुद्धाचा युरोपमध्ये भडका उडाल्यापासून प्रत्येक खऱ्या भारतीय देशभक्ताच्या मनात कधी नव्हे ते आशा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण भारतातील तरुणांसह भारतीयांना आणि या देशाच्या आणि साम्राज्याच्या संरक्षणासाठी शस्त्र धारण करून सामायिक शत्रूविरुद्ध लढण्यासाठी अनुमती देण्यात आली आहे. ज्या गोष्टीबद्दल आपल्या मनात स्वामित्वाची भावना असते त्याच गोष्टीचे संरक्षण करण्याचा आपल्याला अधिकार असतो. साम्राज्यातील अन्य नागरिकांच्या खांद्याला खांदा लावून लढताना भारताच्या उगवत्या पिढीमध्ये नक्कीच समानतेची आणि त्यामुळे प्रामाणिक प्रामाणिक निष्ठेची भावना निर्माण होईल. राज्यशास्त्र आणि व्यवहारानुसार वसुधैव कुटुंबकम ही आदर्श व्यवस्था आहे अथवा असावी, म्हणूनच मानवता हे देशभक्तीचे सर्वोच्च प्रतीक आहे. एखादे साम्राज्य कोण्या एकाला झुकते माप न देता अनेक परस्पर विरोधी वंश आणि राष्ट्रांना एकत्र ठेवण्यात यशस्वी होते तेव्हा ते आदर्शाच्या दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल असते. ऐच्छिक सैन्य भरतीची मोहीम यशस्वी होत असल्याचा मला आनंद असून लॉर्ड हार्डिंग्सच्या प्रशासनाने दूरदृष्टीने आखलेले सामंजस्याचे आणि विश्वासाचे धोरण यशस्वी होईल असा मला विश्वास वाटतो.
जर शासन याच मार्गाने पुढे गेले आणि साम्राज्याच्या जबाबदाऱ्या आणि विजयात अन्य नागरिकांप्रमाणे या राष्ट्राच्या पौरुषासही समानतेने सहभागी होता आले तर सगळ्या विचारप्रणालीच्या भारतीय देशभक्तांच्या मनात आपल्या मातृभूमीप्रती जे भाव आहेत तसेच भाव त्यांच्या मनात साम्राज्याप्रती निर्माण होईल. म्हणूनच स्वयंसेवक म्हणून सध्याच्या युद्धामध्ये भारत शासनाला योग्य वाटेल असे कुठलेही काम करण्याची माझी तयारी आहे. अर्थात हे राज्य माझ्यासारख्या लहान व्यक्तीवर अवलंबून नाही याची मला जाणीव असली तरीही प्रत्येक व्यक्तीने तो कितीही छोटा असला तरी राज्याच्या संरक्षणासाठी सर्वोत्तम योगदान देणे हे त्याचे किंवा तिचे कर्तव्य आहे. मला हेही सुचवायचे आहे की राजकीय अपराधासाठी दोषी ठरवण्यात आलेल्या सर्व भारतीय राजबंदिवानांची सार्वत्रिक मुक्तता केल्यास भारतीयांमध्ये निष्ठेची भावना रुजून ती वृद्धिंगत होण्यास सहाय्यभूत होईल. अशा वेळी असे पाऊल उचलल्यास साम्राज्याअंतर्गत समान अधिकारांसाठी लढा देत असलेली भारतीय जनता जोखडामधून मुक्त होण्यास आतुर असून ते इतरांनाही आपल्याकडेच वळवतील हा परकीयांचा भ्रम दूर होईल. दुसरे म्हणजे ज्या साम्राज्याने त्यांना कठोर शिक्षा सुनावली तेच त्यांना क्षमा करणार असतील तर यातील बहुतांश व्यक्ती साम्राज्याशी विश्वासाने जोडल्या जातील. त्या व्यतिरिक्त लॉर्ड हार्डिंग्सनी खुला केलेला घटनात्मक प्रगतीचा मार्ग उपलब्ध असताना रक्तपाताचा काटेरी मार्ग स्वीकारण्या इतके विकृत किंवा अतिरेकी कोण असतील? सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्या साम्राज्याने त्यांचा पती, मुलगा, वडील किंवा मित्राला कारागृहात सडवून ठेव सडवत ठेवले आहे त्या साम्राज्याविषयी भारतातल्या हजारो घरांमध्ये ते जर्मनांचा कितीही तिरस्कार करत असले तरी मनपूर्वक सहानुभूती नांदू शकत नाही, कारण रक्ताची नाती अधिक दृढ असतात. परंतु अशा कठीण समयी सार्वत्रिक मुक्तता केल्यास जेवढी खोलवर छाप कृतज्ञ भारतीय जनतेवर पडेल तेवढी युद्धानंतर कितीही दरबार भरवले अथवा आतिषबाजी केली तरी पडणार नाही. आणि हे निसंशय सिद्ध होईल की जेव्हा साम्राज्याच्या संरक्षणाचा प्रश्न येतो तेव्हा सर्व कटुता बाजूला सारून इंग्रज आणि भारताचे सुपुत्र एकमेकांवर पूर्ण विश्वास ठेवतात. हे सर्व लिहिण्यामागे माझा उद्देश केवळ माझी मुक्तता करणे हा आहे असे शासनाला वाटत असेल तर माझी विनंती आहे की मला मुळीच न सोडता माझ्याशिवाय अन्य सर्वांची मुक्तता करा. स्वयंसेवक भरतीची चळवळ अशीच चालू राहू द्या आणि त्यामुळे मला स्वतःची सक्रिय भूमिका बजावल्याचा आनंद होईल. केवळ सुयोग्य गोष्टी व्हाव्यात अशी प्रामाणिक इच्छेने आपल्या विचारार्थ मी हे प्रांजळ आणि स्पष्ट आवेदन लिहिण्यास धजावत आहे. विदा सावरकर. एक माणूस कारागृहामध्ये खितपत पडलेला आहे, अमानवीय छळ सहन करतोय, तरी सुद्धा वैयक्तिक छळ आणि त्रास बाजूला सारून अन्य राजबंदिवानांच्या मुक्ततेसाठी तो प्रयत्न करतोय.
शत्रू अडचणीत असताना देशाच्या स्वातंत्र्याचा फायदा करून घेणं हे सावरकरांसारख्या क्रांतिकारकाकडून शिकले पाहिजे. नाहीतर शत्रू अडचणीत असताना देशाच्या स्वातंत्र्याची मागणी करणं हे भारताच्या प्रतिष्ठेला शोभणारं नाही असं मानणारे महात्मे सुद्धा या देशामध्ये होऊन गेलेले आहेत. सावरकरांना द्रष्टा म्हणतात ते काही उगीचच नाही. जवळचा फायदा बघण्यापूर्वी दूरचं नुकसान बघणं हे सावरकरांचं धोरण होतं. एकोणीसशे अकरा साली जॉर्ज पंचमचा राज्याभिषेक सोहळा आणि एकोणीसशे चौदा साली सुरू झालेलं पहिलं महायुद्ध या सुवर्ण संधीचा फायदा घेत सावरकरांनी ब्रिटिशांना आवेदनपत्र पाठवलेलं होतं. कोणताही शहाणा माणूस हे पत्र वाचून याला माफीनामा किंवा शरणागती म्हणणार नाही, परंतु डाव्यांमध्ये जन्मताच खोटेपणा मुरलेला आहे, त्यामुळे ते आवेदनपत्राला माफीनामा म्हणतात. ते संपूर्ण पत्र कधीही वाचून दाखवत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे आपण हे पत्र वाचलं तर आपणच नागडे होणार. क्षणभरासाठी मान्य करून चालू की सावरकरांनी हा माफीनामा लिहिला होता. मग प्रॉब्लेम काय आहे? सावरकरांच्या कार्यावर आणि विचारांवर छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रभाव होता. सावरकर शिवरायांना आपले दैवत मानत होते. शिवरायांनी सुद्धा अफजल खान, सिद्दी जोहर, मिर्झा राजा जयसिंग, औरंगजेब यांना शरणागती पाठवणारी पत्र लिहिलेली होती. मग आपल्याच दैवताचा आदर्श घेणं आणि त्यानुसार कृती करणं यामध्ये गैर काय आहे? अशा पत्रांसाठी उद्या जर कोणी शिवरायांना दोष दिला तर ते आपण सहन करणार आहोत का? महाराजांना जसे शत्रू लाभले तसे सावरकरांना लाभलेले नव्हते. मी नेहमी एक वाक्य सांगतो, शत्रूच्या बाबतीत सावरकर हे कायम दुर्दैवी ठरलेले आहेत. अखंड सावधान असावे या समर्थांच्या उक्तीप्रमाणे महाराजांचे शत्रू तर वागले नाहीत, पण सावरकरांचे शत्रू मात्र त्यांच्याशी तसं वागत होते. जे ब्रिटिश मवाळ, सुधारणावादी, नेमस्त यांच्या अर्ज विनंत्यांना कचऱ्याची पेटी दाखवत होते, तेच ब्रिटिश सावरकरांसारख्या एका जहाल क्रांतिकारकाच्या आवेदनपत्राची दखल घेऊन त्यांची मुक्तता का करतील? जर सावरकरांची मुक्तताच ब्रिटिशांना करायची असती तर अंदमानात पाऊल ठेवण्यापूर्वीच सावरकरांनी ब्रिटिशांना आवेदनपत्र पाठवायला सुरुवात केली होती. त्याचाच गांभीर्याने विचार करून सावरकरांच्या मुक्ततेसाठी ब्रिटिशांनी हालचाली सुरू केल्या असत्या. एकोणीसशे एकवीस साली सावरकरांना भारतीय कारागृहामध्ये पाठवण्यात आलं. हे सुद्धा सावरकरांच्या त्या सर्व तथाकथित माफीनाम्यामुळे झालं असेल तर मग तर मग भारत स्वतंत्र होईपर्यंत ब्रिटिशांनी सावरकरांना ब्लॅकमेल केलं नसतं का? सावरकरांप्रमाणे अन्य राजबंदीवानांना सुद्धा पत्र पाठवण्याची जी मुभा होती ती ब्रिटिशांनीच उपलब्ध करून दिली होती. मग शत्रूच्या कायद्यानुसार वैध असलेला मार्ग चोखाळला तर याला पण शहाणपणा समजायचा की शरणागत झाले होते, अगतिक झाले होते असं म्हणायचं? परंतु हे सगळं समजण्यासाठी सुद्धा काहीतरी असावं लागतं. तेच जर मुळात नसेल तर सतसत विवेक बुद्धीशी हाडवैर पत्करलेल्यांसोबत आपण कशाला वैर धरायचं? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.